अजावर झाले ज्ञाना, तरी म्हणतो जगासाठी ज्ञान लिहून ठेवलं. अरे काय गरज आहे जगासाठी असं करायची? सांग ना, काय गरज आहे? नाही ज्ञाना, सगळ्या गोष्टी तू विसरला असशील, पण मी विसरू शकलो नाही, विसरू शकणार नाही, तुला आशीर्वाद देणार नाही. दादा का हो? हो, जगत कसंही वागलं म्हणून आपण तसंच वागायचं का दादा? नाही ना, नाही दादा. दादा, विंचवाचा स्वभाव आहे डंख मारण्याचा, म्हणून आपण त्याला डंख मारतो का? दादा, अग्नीचा स्वभाव आहे जाळण्याचा, म्हणून आपण अग्नी हातात धरतो का? दादा, वाऱ्याचा स्वभाव आहे वाहून नेण्याचा, आपण कोणाला वाहून नेऊ शकतो का दादा? मग मला सांगा दादा, आपण जर या माणसांसारखं वागायला लागलो तर आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये फरक काय हो? नाही दादा, मी लिहिलं जगासाठी, जगाला मी देणारच, पण ज्ञाना देशील तेव्हा ना जेव्हा मी आज्ञा देईल. बरं, इथपर्यंत जाऊ दे ज्ञाना, कमीत कमी परंपरा तर आठव. अरे आपली परंपरा काय, आपला संप्रदाय काय ज्ञाना? अरे नाथ संप्रदायाचे माणसं आहोत आपण, आणि नाथ परंपरेमध्ये एक स्वभाव आहे, एक नियम आहे, आणि तो नियमच आहे ज्ञाना, एका गुरुनं फक्त एकच शिष्य करण्याचा अधिकार दिलेला आहे, दुसरा करता येत नाही. एका गुरुनं एक शिष्य करायचा. एक काम कर ना, एक कोणीतरी शिष्य कर, त्यालाही ज्ञान दे, तो पुन्हा एक शिष्य करेल, तो त्याला ते ज्ञान देईल. दादा, पण या साखळीला किती वेळा गेलो ते मला माहिती नाही ज्ञाना, पण आगाऊ हट्ट माझ्याजवळ करायचा नाही. मी तुला आशीर्वाद देणार नाही. ठीक आहे दादा, मर्जी तुमची, नका देऊ, पण जीवनभर एक गोष्ट सलत राहील दादा माझ्या हृदयामध्ये, का मी जन्माला आलो पण कोणासाठी काही करू केलं नाही. माझा जन्म घेणं व्यर्थ झालं दादा, माझं जीवन जगणं व्यर्थ झालं, माझं मरण सुद्धा व्यर्थ होणार. ठीक आहे, तुमची मर्जी. ज्ञानेश्वरी उचलली महाराज, झोपडी.